नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 4 ते 1 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग 4 ते 1 टिपके हे आपण मांडून घेऊयात आधी. खूपच सुंदर आणि सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूपच सुंदर रांगोळी असणार आहे. हे पहा, आपले 4 ते 1 टिपके हे मांडून झालेले आहेत. तर आपल्याला 4 4 ज्या लाईन्स आहेत, मधल्या 4 लाईन आणि उभ्या आडव्या अशा 4 4 लाईन या मांडून घ्यायच्या आहेत. म्हणजे टोटल 5 चौकोन येतील. अशा पद्धतीने हे लाईन्स काढून घ्यायचे आहेत. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपण आता हे लाईन्स काढून घेणार आहोत. 2 चौकोन झालेले आहेत कंप्लीट, 3, हे चौथा चौकोन आणि हे पाचवा चौकोन. चला तर मग आता आपण यामध्ये आडव्या आणि उभ्या 3-3 रेषा या आपण काढून घेणार आहोत अगदी सुरेख पद्धतीने. चला तर मग काढूयात. 1 2 3, 1 2 आणि 3, 1 2 आणि 3, 1 2 आणि 3. अगदी सुरेख पद्धतीने आपण या रेघा काढून घेत आहोत. मधल्या साईडलाही 1 2, आता हे 3, 1 2 आणि 3, 1 2 आणि 3, 1 2 आणि हे 3, 1 2 आणि हे 3, 1 2 आणि हे 3. चला तर आता मधल्या मधल्या आपल्याला 4 गरे हे जोडून घ्यायचे आहेत. 2, हे 3 आणि हे 4. अशा पद्धतीचे 4 4 रेघा आता आपण प्रत्येकच साईडला या जोडून घेणार आहोत. हे 2, हे 3 आणि हे 4. थोडीशी वाकडी रेघ आली, आपण बोटाच्या साहाय्याने त्याला आकार देऊन घेऊयात नंतर. 2, हे 3 आणि हे 4. आता लास्टच्या घरामध्ये अशाच प्रकारे आपण लाईन्स काढणार आहोत. 1, 2, 3 आणि हे 4. तर आपले चारही रकाने पूर्ण झालेले आहेत. तर आपल्याला प्रत्येकच चौकोनाच्या दोन्ही बाजूस आपल्याला चक्री काढून घ्यायची आहे आणि राहिलेल्या या 4 रेघा त्याला जोडून घ्यायच्या आहेत. पहा अशा पद्धतीने. तर इकडे एक चक्री आणि त्याला आता बाकीच्या लाईन्स या जोडून घ्यायच्या आहेत. 1, 2, 3 आणि हे 4. 1, 2, 3 आणि हे 4. आता मध्ये एक कळी काढून घ्यायची आहे, त्याला 2 पानं काढून घ्यायची आहेत कमळाची. चला तर खालच्या रेघा आपल्याला या जोडून घ्यायच्या आहेत. 1, 2, 3 हे 4 आणि मधल्या जो आपला कळी आहे त्याला आपण लाल रंग देऊन घेऊयात खूपच सुरेख पद्धतीने. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की चारही बाजू कंप्लीट झाल्यानंतर कशा दिसतील हे कळणार आहे. तर आपल्या चक्रांचा ॲडजस्टमेंट यावा म्हणून मी चारही आता राहिलेल्या तीनही त्रिकोणांचे चक्री आधी काढून घेते, म्हणजे व्यवस्थित त्याचे कोन्स येतील. 2, 3 आणि हे 4. 1, 2, 3 आणि हे 4. 1, 2, 3, 4. 2, 3 आणि हे 4. 1, 2, 3 आणि हे 4. 1, 2, 3 आणि हे 4. चला तर मग आता आपण दोनही साईडला आपल्याला कळ्या काढून घेऊयात आणि ते जॉईंट करून घेऊयात चौकोनाच्या रेघा. तर अशा पद्धतीने आपली ही सुंदर आखीव रेखीव रांगोळी ही खूपच कमी वेळेमध्ये आणि कमी जागेमध्ये आपण काढू शकतो. दारासमोर नक्की काढा ही रांगोळी एकदा तरी, खूपच सुरेख आणि सुंदर आहे. सगळे वळून वळून पाहतील किती सुंदर रांगोळी आहे ही, डोळे दिपवणारी. 1 2 3 आणि हे 4. 1 2 3 4. तर छोटे छोटे घर आहेत तिथे आपण हा लाल रंग भरून घेतो. त्याच्यानंतर प्रत्येकच कळ्यांमध्ये आपण हा लाल रंग भरून घेणार आहोत. चला तर आता आपल्या 3 बाजू कंप्लीट झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण लगेच डॉट्स काढून पण फुलं काढून घेणार आहोत 2 चक्रांच्या वरती, म्हणजे थोडंसं सुरेख वाटेल आणखी. पहा आता आपण कशा फुलं काढून घेणार आहोत टिपके देऊन. 1 2 3 4 आणि 5. चला तर आता आतल्या साईडला ओढून घेऊयात बोटाच्या साहाय्याने. अशा पद्धतीने आपलं फूल तयार झालेलं आहे. तर आपण दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने हा फूल काढून घेत आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण हे फुलं काढून घेतलेली आहेत. आता पिवळ्या रंगाचे आपण डॉट्स देऊन घेऊयात प्रत्येकच चौकोनामध्ये आणि आत्ता काढलेल्या फुलाच्या एंडला. अगदी सुरेख आणि सुंदर रांगोळी खूपच कमीत कमी वेळेमध्ये झटपट काढता येईल अशी, दारासमोर एकदा तरी नक्की काढावी अशी रांगोळी आपली ही आहे. तर चला तर मग आता लास्टचा कप्पा आपण कंप्लीट करूयात. तर अशा पद्धतीने लास्टची ही कळी आपली कंप्लीट होत आलेली आहे.
चला तर अशा पद्धतीने आपली तीही कळी कंप्लीट झालेली आहे. तर आता आपण टिपके देऊन फूल काढून घेणार आहोत उरलेल्या दोन बाजूंना. खूपच सुंदर असे आपण फूल काढत आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप धन्यवाद. रांगोळी जर खरंच आवडली असेल मनापासून तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील व नवीन व्हिडिओ रांगोळीचा पाहता येईल. चला तर मग अशाच भन्नाट रांगोळ्या नेहमी पाहत राहा व अंगण कलरफुल रांगोळीने नेहमीच सजवत राहा. Thank you so much for watching this video. Thanks a lot. चला तर आता पिवळे डॉट्स देऊन घेऊयात. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी झालेली आहे. तर आपण याच्यानंतर थोडेसे चौकोनाचे बॉर्डर आहेत ते डार्क करून घेऊयात. अदरवाईज आपण आहे तशीच रांगोळी ठेवू शकतो. प्रत्येकच कळीच्या समोर हे आपले दोन डॉट काढून घ्यायचे आहेत. मी पूर्ण रांगोळी ही कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला त्याचा ओव्हरव्ह्यू नक्कीच दाखवणार आहे. किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी झटपट काढता येईल अशी सुरेख रांगोळी आपली तयार आहे. चला तर आता आपण ओव्हरव्ह्यू पाहूयात. पहा, इतकी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. Thank you, thanks a lot.